नमस्कार, मी रंजना पाटील पी सी आर न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उल्हासनगर शहरातील तेरा एप्रिल रोजी रिपब्लिकन पार्टी व माजी उपमहापौर श्री भगवान भालेराव यांच्यातर्फे सेंचुरी स्कूल बिर्ला ते चोपडा कोर्ट, शिवाजी चौक, फॉरवर्ड लाईन, आझादनगर एक नंबर बस स्टॉपपर्यंत जल्लोषात भव्य धूमधडाक्याने बाईक रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये रिपब्लिकन रिक्षा चालक मालक तसेच हजारोच्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ता, नागरिकांची उपस्थिती होती.
आयोजन किया गया था, भूतो न भविष्य ऐसी रैली आज संपन्न हुई है डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जयंती के एक दिन उप- अ, पहले ही. किस प्रकार की रैली थी, क्या कहेंगे सर, किस प्रकार से शुभेच्छा देंगे?
आता लोकसभेची निवडणूक आहे आणि बाबासाहेबांच्या संविधानाला प्रत्येक स्तरातून वेगळं वेगळं बोललं जाते. कोणी संविधान बदलेल, कोणी काय करेल, कोणी काय करेल, अशा याच्यामध्ये आम्ही रिपब्लिकन पक्षाने संविधान बचावासाठी आणि शांततेसाठी ही बाबासाहेबांना ज- जी जयंती आहे आणि ती उल्हासात साजरी करावी. एक दिवस अगोदर याच्यासाठी साजरी करली की उद्या आज रात्रीपासून सातत्याने आम्ही रॅली काढल्यापासून उद्या रात्रीपर्यंत लोक जल्लोषात पूर्ण शहरामध्ये बाबासाहेब ज नुसते उल्हासनगर नाही हो, पूर्ण जगामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी होणार आहे. त्यासाठी आम्ही एक संदेश देण्याचा, एक तरुणांनी एक संदेश देण्याचा, काय लोक आमच्याकडे बघले जाते, बाबासाहेबांची जयंती करतात, बाबासाहेबांची रॅली काढतात आणि दारू पितात, ही संकल्पना आम्हाला बाजूला ठेवायची होती. आणि आणि सर्व समाजाने आमच्या रॅलीमध्ये विशेष म्हणजे बौद्ध धर्माचे लोक आहेत, फक्त इतके नाहीत, आमच्या रॅलीमध्ये वाल्मिकी समाजाचे लोक आहेत, आमच्यामध्ये चर्मकार समाजाचे लोक आहेत, आमच्यामध्ये उत्तर भारतीय लोक आहेत, आमच्यात ब्राह्मण लोक आहेत, आमच्यामध्ये सिंधी लोक आहेत, असे अनेक समाजाचे तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात या रॅलीमध्ये आ, आ, आला होता आणि त्यांनी उल्हासामध्ये उत्साहामध्ये ही जयंती बाबासाहेब एकशे तेहतीसवी जयंती साजरी करण्यासाठी उद्या साजरी होणार आहे, पण आजपासून सुरुवात या उल्हासनगर शहरामध्ये करून दिली आहे. त्यामुळे सर्व उल्हासनगर नागरिकांना भगवान भालेराव रिपब्लिकन पक्षाच्या वतीने बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो सर. आणि
ऑटो रिक्षावाल्यांनी पण या रॅलीमध्ये का भरपूर सहभाग घेतला होता, त्यांच्याबद्दल काय सांगणार?
ऑटो रिक्षा युनियन आमचे रिपब्लिकन पक्षाचे आमचे अ, बहादूरभाई आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आमचे सगळे ऑटो रिक्षाचे युनियनचे सगळे लोक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. आमची फक्त आव्हान आम्ही केलं होतं. आम्ही कुठल्या प्रकारे गाजावाजा कुठे बॅनर तुम्ही बघितला नसेल तरी आमच्या कार्यकर्त्यांना फोन केले आणि सांगितलं ही रॅली मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे आणि ती झाली. आज तुम्ही त्याचं चित्र बघितलं असेल उल्हास. आणि विशेष म्हणजे या रॅलीमध्ये कुठे ट्रॉफिकला कुठे ट्रॉफिक जाम झाली नाही, कुठे ट्रॉफिकला आम्हाला हे नाही. खास करून या रॅलीमध्ये आम्हाला विशेष सहकार्य पोलिसांनी फार मोठं केले. खास करून त्या जयंती साजरी करताना पोलिसांचेही आभार मानले पाहिजेत, म्हणून या रॅलीमध्ये मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्यांचे जाहीर आभार मानतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जब तक सूरज चांद रहेगा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया और रिपब्लिकन रिक्शा चालक मालक यूनियन संगलन, महाराष्ट्र कामगार यूनियन, हमारे आर पी आई और रिपब्लिकन रिक्शा चालक मालक यूनियन का हमारा जाहिर पाठिंबा है. जब कभी भी कोई भी विषय आता है तो हम साहब के रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया के साथ में रहते हैं. और मेरे जितने भी रिक्शा वाले भाई यहाँ पर आए अपने परम पूज्य डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर की जयंती में, रैली में, तो मैं सभी को धन्यवाद देता हूँ और उल्हासनगर शहरवासियों को और भारतवासियों को एक सौ तैंतीसवीं जयंती की हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय महाराष्ट्र, जय वाल्मीकि. जय.